ऊस दराच्या लढ्यात शेतकरी आक्रमक, ओलम शुगरसमोर स्वाभिमानींचे बेमुदत ठिय्या आंदोलन तीव्र. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांनी ऊसाचा दर 3500 रुपये प्रतिटन जाहीर केलेला असताना आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यातील काही कारखान्यांनी केवळ 3400 रुपयांचा दर जाहीर केल्याने ऊस उत्पादक शेतकरी संतप्त झाले आहेत. हा निर्णय भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सूचनेवरून घेतल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत असून या दरवाढीच्या वादामुळे गळीत हंगाम ठप्प झाला आहे. ओलम शुगर राजगोळी खुर्द येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रविवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच 3400 रुपयांचा दर हा शेतकऱ्यांवरील अन्याय असून जिल्ह्यातील इतर कारखान्यांप्रमाणे 3500 रुपयांचा दर जाहीर होईपर्यंत आंदोलन थांबवू नका, असे आवाहन त्यांनी केले. शेतकऱ्यांचा आरोप आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरूनच आमदार पाटील हे कारखानदारांवर दबाव टाकत आहेत. राज्य सरकारने FRP 3 टप्प्यात देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये संशय व नाराजी आणखी तीव्र झाली आहे. दरम्यान आंदोलनामुळे कारखान्यांच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ठिय्या आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी कारखाना परिसरातच रात्रीचे भोजन सुरू केले असून दर मिळेपर्यंत कारखाने बंद हा ठाम निर्णय जाहीर केला आहे. ऊस उत्पादक शेतकरी दरवाढीसाठी ठाम असून मागणी मान्य होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.